डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपशब्द बोलल्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा आम्ही निषेध करण्यासाठी व केंद्रीय मंत्रिमंडळातून त्यांची हकालपट्ट्या पट्टी होण्यासाठी आम्ही आज माननीय कलेक्टर साहेब यांना निवेदन दिलेलं असून राज्यसभेमध्ये बोलताना ह्या तडीपार केंद्रीय गृहमंत्र्याने जो गुजरातमधून तडीपार होता अशा या तडीपार तडीपार गृहमंत्र्याने राज्यसभेत बोलत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक पॅशन झालेले आहे आणि या पॅशनमुळं आंबेडकर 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 असं नाव घेण्यापेक्षा जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर तुमचे सात पिढ्या स्वर्गात गेल्या असत्या. अशा जातीयवादी दलित विरोधी मानसिकतेतून हा जो अपशब्द बोललाय या अपशब्दाबद्दल शिवराय भिमराय सामाजिक संस्थेच्या वतीनं आज आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतोय. भारतीय जनता पार्टी ही जातीयवादी मनुवादी पार्टी आहे मित्रांनो, कारण या जातीयवादी पार्टीचा जर जनसंघ म्हणून एक संघ होता आणि या संघाची मानसिकता ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना इथल्या संविधान सभेचं सदस्य करण्यात आलं त्यावेळेस या जनसंघानं मोठ्या प्रमाणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विरोध केला होता मित्रांनो. त्यानंतर ह्या हेगडेवार म्हणून जो आर एस एसचा बगल बच्चा आहे, ह्या बगल बच्च्याच्या पुस्तकामध्ये तो काय म्हणतोय, इथले जे दलित बहुजन समाज आहेत या बहुजन दलित समाजाने इथल्या ज्या बहुसंख्याक लोक आहेत या बहुसंख्याक लोकांमध्ये विलीन झालं पाहिजे किंवा त्यांच्या दयावर जगलं पाहिजे, नाहीतर त्यांना इथले कुठलेही मूलभूत अधिकार मिळणार नाहीत. त्यानंतर तुम्ही जर आर एस एसच्या किंवा भाजप मानणाऱ्या सावरकरांचा विचार करतोय, ते सावरकर सुद्धा इथे असं म्हणतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा इथला दलित विरोधी समाज असेल हा हिंदू विरोधी आहे. एवढं मोठं त्या सावरकरला हे लोक मानतात आणि त्या सावरकरचा उद उद करतात मित्रांनो. कारण भाजपचे एकंदर आपण जर पिलावळ बघितलं गेलो तर ही पिलावळ जातीयवादी मनुवादी आहेत मित्रांनो. कारण या जातीयवादी मनुवादीचा आपल्याला एक इतिहास सांगतोय. ज्यावेळेस अरुण शौरी या जातीयवादी या जातीयवाद्यानं एक पुस्तक लिहिलं होतं, त्या पुस्तकाचं नाव आहे वर्शिप फॉल्स गॉड. या पुस्तकामध्ये तो काय म्हणतोय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू विरोधी आहेत, गौतम बुद्ध सुद्धा हिंदू विरोधी आहेत. आणि पुढे जाऊन तो म्हणतोय, नालायक माणूस म्हणतोय की शिवाजी महाराजांनी इथल्या ज्या मुस्लिम असतील किंवा इथले विरोधी राज्य असतील त्यांच्या बाया माणसावर बलात्कार केला नाही, तो बलात्कार करायला पाहिजे होता, असं जातीयवादी इतिहास ह्या अरुण शौरी म्हणतोय. आणि ह्या अरुण शौरीला इथला अटल बिहारी वाजपेयी त्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री करतोय, कारण भाजपच्या विचार झाला ही जातीयवादी मनुवादी आहे. म्हणून आम्ही भाजपचा सुद्धा इथे जाहीर विचार.